आता आपण मल्टिपल फोटोजना लाईक करणार आहोत कॅम्पेनच्या थ्रू. आपल्याला कॅम्पेनला एक नाव द्यावं लागेल. उदाहरणासाठी मी आता फोटो लाईक हे नाव दिलेले आहे. अकाउंट एक सिलेक्ट करावे लागते. मी उदाहरणासाठी एक अकाउंट सिलेक्ट केलेले आहे. फोटो ID file जी आहे ती लोड करावी लागते. एका नोटपॅडमध्ये सगळे फोटो IDs store करून ठेवलेले आहेत. फोटो ID आपल्याला माहीतच आहे. ब्राउझर ओपन केल्यावरती ॲड्रेसमध्ये आपल्याला फोटो ID दिसून येते फोटोच्या. आपण पाहू शकता फोटो आता सध्या लाईक नाही आहे. 5 फोटोज लाईक केले जाणार आहेत प्रत्येक फोटो ID मधून. आपण टाइम शेड्यूलिंग करणार आहोत इथे. 2:18 ते 3:03 असा टाइम आपण सिलेक्ट केला आहे आणि आता आपण सेव्ह करत आहोत. आपल्याला स्टार्ट टाइम, एंड टाइम दिसून येत आहे. आपण प्रोसेस स्टार्ट केलेला आहे, पण जोपर्यंत आपलं स्टार्ट टाइम येत नाही तोपर्यंत प्रोसेस स्टार्ट होणार नाही. 2:18 नंतर आपला प्रोसेस स्वतःहून स्टार्ट होईल. आपण पाहू शकतो 2:18ला बरोबर आपला प्रोसेस स्टार्ट झालेला आहे. प्रोसेस कंप्लीट झाल्यावर ब्राउझरमध्ये जाऊन रिफ्रेश केल्यावर आपण पाहू शकतो फोटो लाईक झालेला आहे.